निपाणीतील गुंडाचा खून ऐन नवरात्र उत्सवाच्या पूर्वसंध्येला खून झाल्याने निपाणी शहरात खळबळ. निपाणीतील गुंडाचा तरुणांनी केलेल्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची घटना काल बुधवारी 2 ऑक्टोबर रोजी घडली आहे. अशरफ अली नगारजी असं हल्ल्यात मयत झालेल्या गुंडाचं नाव आहे. गुन्हेगार अशरफ अलीचा ऐन नवरात्र उत्सवाच्या पूर्वसंध्येला खून झाल्याने निपाणी शहरात एकच खळबळ उडाली आहे.
गुंड अशरफ अली नगारजी यांच्या विरोधात निपाणी तसेच विटा, जिल्हा सांगली अशा पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. खून, चेन स्नॅचिंग, मारामारी, चोरी यासारखे गंभीर गुन्हे नोंद आहेत. गुन्हेगार अशरफ अली नगारजी यांच्या वाढत्या गुन्हेगारी कारनाम्याची निपाणी पोलिसांनी गांभीर्याने दखल घेतली होती. त्यांच्या विरोधी तडीपारचा प्रस्ताव करून त्याला गेल्या वर्षी निपाणीतून तडीपार केले होते. जुलै महिन्यात तडीपारची मुदत संपल्यानं तो पुन्हा निपाणीत राहण्यासाठी आला होता. या दरम्यान त्यांची काही तरुणांबरोबर वादावादी झाली होती. या घडल्या प्रकारानंतर त्यांच्यावर त्या तरुणाचे टोळके चिडून होते. तो बुधवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास निपाणी येथील भीमनगरातील म्युनिसिपल उर्दू हायस्कूल येथे आला होता. यावेळी दुचाकीवरून आलेल्या तरुणांच्या टोळक्याने त्याला गाठलं. त्यांच्यावर अचानक हत्याराने खुनी हल्ला झाला. या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला होता. त्याला उपचारासाठी निपाणीतील महात्मा गांधी रुग्णालयात दाखल केलं, पण त्याची प्रकृती गंभीर बनली. त्यामुळं त्याला पुढील उपचारासाठी कोल्हापुरातील CPR हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, पण उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. हल्लेखोर टोळक्यानं धारदार हत्यारानं अशरफ अली यांच्या डोक्यावर, दोन्ही हातावर वर्मी वार केल्यामुळं दोन्ही हात मनगटातून तुटलेले होते. या घडल्या प्रकाराची माहिती निपाणी शहर पोलिसांना समजली. त्यांनी त्वरित घटनास्थळी व कोल्हापुरातील CPR हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. अशरफ अली यांचा मृत्यू झाल्याची माहिती समजताच कोल्हापुरातील CPR हॉस्पिटलमध्ये त्यांच्या नातेवाईकांसह मित्रमंडळींनी धाव घेतली. बुधवारी रात्री CPRच्या आवारात मोठी गर्दी झाली होती. या खुनाच्या घटनेची नोंद कोल्हापूर CPR police चौकीत झाली असून पुढील तपासासाठी हा गुन्हा निपाणी शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.